पालखीचं दर्शन घेताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पेल्यावरती चालत जाऊन या ठिकाणी सीधे केदारनाथांच्या पालखीचं दर्शन या ठिकाणी घेताना आपल्याला समोर पाहायला मिळतं. गेली अनेक वर्ष संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या मोंडानं रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मंडळी, एकदा जोरदार टाळ्या होते. एक पालखी नृत्य कलाकार पेल्यावरती चालत जाऊन ग्रामदेवतेच्या पालखीचं दर्शन घेताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी ग्रामदेवतेच्या सर्वप्रथम पालखीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होताना एक पालखी कलाकार आपल्याला पाहायला होतो. आणि त्यानंतर रामायणावर आधारित सुंदर असा देखावा आपल्या समोर सादर होतोय. श्री गणेश पालखी नृत्य पथक आरवली. रसिको, आपल्या समोर आता या ठिकाणी सादर होणार आहे रामायणावर आधारित एक सुंदर असा देखावा आपल्या समोर सादर होतोय. एकदा राम, सीता आणि लक्ष्मण, प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण पंचवटीमध्ये गमन करत असताना एके दिवशी प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण पंचवटीमध्ये गमन करत असताना त्यांच्या समोर एकदा प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आपल्या पर्णकुटीजवळ बसलेले असताना त्यांच्या समोर मारीच राक्षस हरणाचे रूप घेऊन तेथून पळू लागतो. एकदा प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण आपल्या पर्णकुटीजवळ बसलेले असताना मारीच राक्षस सुवर्ण मृग हरणाचे रूप घेऊन त्या ठिकाणी येतो आणि तेवढ्यात सीतेचं लक्ष त्या सुवर्ण मृग हरणावर जाते. तेवढ्यात सीतेचं लक्ष त्या सुवर्ण मृग हरणाकडे जाते आणि तेव्हा सीता प्रभू श्रीरामांना बोलू लागते, स्वामी ते सुवर्ण मृग हरिण तुम्ही मारून आणा, स्वामी ते सुवर्ण मृग हरिण तुम्ही मारून आणा आणि त्याच्या चामड्याची चोळी मला शिवून द्यावी. ते सुवर्ण मृग हरिण तुम्ही मारून आणा आणि त्याच्या चामड्याची चोळी तुम्ही मला शिवून द्यावी आणि ती चोळी मी अयोध्येस गेल्यावर परिधान करेन, असे सीता प्रभू श्रीरामांना सांगू लागते. आणि असे प्रभू सीता बोलू लागतात, प्रभू श्रीराम लक्ष्मणा सांगू लागतात, प्रभू श्रीराम लक्ष्मणा सांगू लागतात, हे लक्ष्मणा तू सीतेजवळ थांब, लक्ष्मणा तू सीतेजवळ थांब, मी त्या सुवर्ण मृग हरणास मारून आणतो, मी त्या सुवर्ण मृग हरणास मारून आणतो. आणि लक्ष्मण त्या ठिकाणी सीतेजवळ थांबतो आणि प्रभू श्रीराम हरणाचा पाठलाग करत हरणाच्या मागोमाग धावत जातात. प्रभू श्रीराम सुवर्ण मृग हरणाचा पाठलाग करत हरणाच्या मागोमाग धावू लागतात. सुवर्ण मृग हरिण प्रभू श्रीराम श्रीरामांना पाहून जोर जोरात पळू लागते. सुवर्ण मृग हरिण प्रभू श्रीरामांना पाहून त्या ठिकाणी पळत जातो आणि त्यानंतर प्रभू श्रीराम हरणाजवळ जाऊन हरणावर बाण सोडतात प्रभू श्रीराम आणि त्याबरोबर ते सुवर्ण मृग हरिण खाली पडतो आणि त्या सुवर्ण मृगाचा त्या ठिकाणी मारीच राक्षस आपले खरे रूप दाखवतो. मारीच राक्षस आपले खरे रूप दाखवतो आणि या ठिकाणी आणि त्यानंतर प्रभू श्रीरामाचा बाण लागून मारीच राक्षसाने आपला प्राण सोडलेला आहे. असा सुंदर असा देखावा आपल्या समोर या ठिकाणी सादर झालेला आहे. मंडळी, हा जर देखावा आपल्या समोर आवड आपल्याला आवडला असेल तर कृपया एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. आणि यानंतर पालखी नृत्याला कार्य सुरुवात होत आहे. संतोष भुवन.
हॅलो, पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या आमच्या गणेश वळच्या वतीनं आरवतील गावातील आरवली गावातील सर्व गावकरी मंडळी, मानकरी, सर्व भाविक बंधू भगिनी या सर्व या पालखी नृत्याने आपणासमोर सादर केलेला आहे. मारीच राक्षसाचा वध. ज्यावेळी राम लक्ष्मण सीता पंचवटीमध्ये गेले असता त्या ठिकाणी सीतेच्या समोर मारीच राक्षस हरणाचं रूप घेऊन त्यांच्या समोर जातो. त्यावेळेस सीतेचं लक्ष त्या हरणाकडे जातं आणि ती या हरणाची या चामड्याची चोळी शिवून मागते. त्याप्रमाणे प्रभू रामचंद्र जाऊन त्या मारीच राक्षसाचा वध करून, त्या हरणाचा वध करून त्याला ठार केलेला आहे. अशा प्रकारे आपणासमोर या ठिकाणी छोटासा सीन सादर करण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी नृत्य पथक सादर करणार आहोत. मला वाटतं या ठिकाणी कलाकार सुद्धा नृत्य पथक पथकाचे कलाकार या ठिकाणी या मैदानामध्ये आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारे कला सादर करून मनोरे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे मनोरे रचून आपली कला सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरामध्ये मला वाटतं अतिशय सुंदर प्रकारे ताशा सुद्धा या ठिकाणी वाद्य, ताशाचं वाद्य सादर करण्यात येत आहे. ढोलांचा आवाज एकदम सुंदर प्रकारे.
एक सुरात या ठिकाणी ढोलांचं वाद्य सादर करण्यात येत आहे. या ठिकाणी छोटा कलाकार माझ्या आरवली, आपल्या आरवली गावची ग्रामदेवता यांच्यावरती या पालखीवरती पासोडा अर्पण करण्यात येत आहे. हॅलो, अक्षय मते शंभर रुपये आणि प्रभाकर मते या दोन्ही बंधूंकडून आपणासमोर जो सील सादर केला या सीलसाठी प्रत्येकी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आलं आहे. आम्ही श्री गणेश सेवा पालखी नृत्य कलापथक यांचे अत्यंत ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारे ठोके बदलून पालखी नृत्य सादर करण्याचा प्रयत्न करत आहेत. अतिशय नामवंत असं मला वाटतं जवळजवळ रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावातून वेगवेगळ्या प्रकारे जाऊन नृत्य सादर करून सगळ्यांचं मनन जिंकून हे कलापथक अतिशय सुंदर प्रकारे नृत्य सादर करत आहेत. या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरामध्ये सनई चौघड्यामध्ये आमच्या आरवली गावची ग्रामदेवता श्री केदारनाथ या पालखीचं वेगवेगळ्या प्रकारे नृत्य करून आपणा सर्वांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न आम्ही हे पालखी नृत्य कलापथक करण्याचा प्रयत्न करत आहोत. वा, या ठिकाणी सर्व आरवली गावातील गावकरी मंडळी, मानकरी, ग्रामस्थ बंधू भगिनी तसेच इतर गावातून आले सर्व बंधू आणि भगिनींचं आमच्या श्री गणेश भुवडवाडीच्या वतीनं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. तसेच आपणा सर्वांना शिमगा उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ठोके बदलून पालखी नृत्य सादर करत आहोत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारे ढोलवाद्य, झांज पथक, सनईवाले त्याच वेगवेगळ्या पद्धतीनं या पालखी नृत्याला साथ करत आहेत. अतिशय सुंदर प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने ठोके बदलून या ठिकाणी नृत्य सादर केलं जात आहे. त्याचप्रमाणे निशाणवाले सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने ठोके सादर करून आपणा सर्वांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत आहे. हा छोटा कलाकार मला वाटतं अतिशय सुंदर प्रकारे या निशाण झांज पथक वेगवेगळ्या पद्धतीनं ठोके वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी नृत्य सादर करून आपणा सर्वांचं मनोरंजन करत आहे. अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी शिमगा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे आरवली गावची ग्रामदेवता श्री केदारनाथ यांच्या या पालखीचं आगमन होऊन या ठिकाणी आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींचं आमच्या वाडीच्या वतीनं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी पालखी नृत्य सादर करत आहे श्री गणेश सेवा पालखी नृत्य कला पथक आरवली गणेश भुवडवाडी. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे मनोरे रचून या ठिकाणी पालखीचं नृत्य सादर केलं जात आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर आणि एका ठेक्यामध्ये या ठिकाणी ढोल पथक, ताशा पथक, झांज पथक, निशाणवाले, त्याचप्रमाणे वाजंत्री सनईवाले वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी सनईमधून गाणी सादर करत आहेत. निशाणवाले सुद्धा ज्याप्रमाणे ताशांचा आणि ढोलांचा ठेका आहे त्या ठेक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे नृत्य सादर करत आहे. सुंदर आणि रम्य वातावरणामध्ये या ठिकाणी माझ्या आरवली गावची ग्रामदेवता श्री केदारनाथ या पालखीचं अतिशय रम्य वातावरणामध्ये नृत्य सादर होत आहे. मला वाटतं या ठिकाणी एकमेकाच्या खांद्यावरती उभे राहून वरजी जो कलाकार आहे त्याच्या खांद्यावरती पालखी देऊन वेगळ्या प्रकारे मनोरा रचून आपली कला सादर करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी ढोलांचा ठेका बदलला जातोय, त्याचप्रमाणे त्याच ठेक्यामध्ये निशाणवाले आणि झांजवाले वेगळ्या पद्धतीनं नृत्य सादर करून त्याचप्रमाणे पालखीवाले सुद्धा वेगळा ठोका बदलून या ठिकाणी पालखीचं नृत्य सादर करत आहेत.
व अतिशय सुंदर या ठिकाणी वेगळाच मनोरंजन, हातामध्ये निशाण, हातामध्ये निशाण घेऊन या ठिकाणी एक आणि शाबास, अतिशय सुंदर या ठिकाणी नृत्य सादर होत आहे. आणि त्याचप्रमाणे जमलेले सर्व भाविक बंधू सुद्धा शांततेचं या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे वातावरण सादर निर्माण करून ही कला ही सादर होते आणि शांततेने या ठिकाणी या कलेचा आनंद घेत आहे. या सर्व बंधू आणि भगिनी, ग्रामस्थ, गावकरी मंडळी, इतर गावातून आलेले सर्व पाहुणे मंडळी यांचं सुद्धा अतिशय कौतुक केलं जात आहे. कारण ज्याप्रमाणे ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी नृत्य सादर होत आहे, त्या प्रकारे त्याचप्रमाणे शांततेत बसून या कलेचा आस्वाद हे भाविक बंधू घेत आहे. आपणा सर्वांचं आमच्या वाडीच्या वतीनं स्वागत, तसेच आपणा सर्वांना शिमगा उत्सव शिमगा उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. या ठिकाणी झांज पथकाने त्याचप्रमाणे ढोल ताशाने वेग घेतलेला आहे, त्याचप्रमाणे निशाणवाने सुद्धा आपला या ठिकाणी वेगामध्ये नृत्य सादर होत आहे. झांज पथक सुद्धा त्याचप्रमाणे आपले ठोके बदलून या ठिकाणी नृत्य सादर करत आहे.
हॅलो, बालू मोरे यांच्या स्मरणार्थ गाव वालोरे यांच्याकडून या पालखी नृत्यासाठी दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलं आहे. अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी नृत्य सादर करतात. या ठिकाणी मला वाटतं अतिशय चंद्रकांत सांगणे यांच्याकडून या पालखी नृत्यासाठी रोख रक्कम पाचशे एक रुपयाचं बक्षीस आहे. आम्ही श्री गणेश पालखी नृत्य पथक त्यांचे अत्यंत ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.